न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी Niraj Manne. घाटंजीमध्ये नवनियुक्त पोलीस निरीक्षक केशव ठाकरे रुजू, शांतता समितीची तातडीने बैठक. घाटंजी पोलीस ठाण्यात नवनियुक्त पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांनी नुकताच पदभार स्वीकारला असून त्यांनी तात्काळ शांतता समितीची बैठक घेऊन शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेतला. या बैठकीला शहरातील विविध क्षेत्रातील प्रतिनिधींची उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांनी सुरू होताच शहरातील मुख्याधिकारी तथा प्रशासक राजीव गोडके यांच्यासह शहरातील प्रमुख नागरिक, व्यापारी संघटनाचे प्रतिनिधी, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी शहरातील शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असल्याचे सांगितले. राखण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांनी शहरातील ट्रॅफिकबद्दल मुख्याधिकारी राजू गोडके त्यांच्याशी चर्चा करून यावर लवकरच उपाय काढू असे सांगितले. याशिवाय शहरातील वाढत्या दुचाकी आणि चारचाकी वाहन चोऱ्या, कायदेशी संबंधित गुन्हे आणि घरफोडी यासारख्या गंभीर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस दल अहोरात्र प्रयत्न करेल अशी ग्वाही दिली. पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी नागरिकांच्या सहकार्याशिवाय कायदा व सुव्यवस्था राखणे शक्य होणार नाही, त्यामुळे सर्वांनी पोलिसांना सहकार्य करावे आणि कोणत्याही संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे असे आश्वासन केले.